शहरातील साईबाबा हॉस्पिटल लगत असलेल्या रस्त्यावर अंदाजे पन्नास वय असलेली एक व्यक्ती बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्याने जामखेड येथील आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष नवलाखा यांनी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांना फोनवरून माहिती दिली. त्यानुसार माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी हे आपली स्वतःची रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळी दाखल झाले. सदर व्यक्ती संजय कोठारी यांनी संजय गळकटे, इस्माईल भाई पाट्यावाले, संतोष नवलाखा आदींच्या मदतीने जामखेड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शशांक शिंदे यांनी तपासणी करून सदर व्यक्तीस मयत घोषित केले. सदर मयत व्यक्तीचे नाव दादा रामा माने, वय वर्ष पन्नास, राहणार मेदनगर जामखेड असे असून त्यांचा पुतण्या आदित्य अनिल माने, वय वर्ष सतरा, राहणार कैकाडी गल्ली मिलिंदनगर याने ही माहिती दिली आहे. सदर इसमाची माहिती सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी जामखेड येथील पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना दिली असून पुढील चौकशी व कार्यवाही चालू आहे. ही घटना आज सोमवार दिनांक नऊ जून रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास समोर आली आहे. या घटनेमुळे जामखेड शहरात एकच खळबळ उडाली होती.
नमस्कार, मी संजय कोठारी जामखेड. आज सोमवार <clears throat> दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संतोष नवलाखा यांचा मला फोन आला की Saibaba hospital S T stand समोर एक व्यक्ती पडलेली आहे, जखमी अवस्थेत आहे. मी माझी ॲम्ब्युलन्स घेऊन घटनास्थळी गेलो असता त्या व्यक्तीस माझ्या गाडीमध्ये ॲम्ब्युलन्समध्ये टाकले आणि त्या व्यक्तीस म संजय गळगटे आदींनी मदत केली, इस्माईलभाई पाटेवाले यांनी मदत केली. खरे पाहता उचलण्यास कोणीही धजवत नाही. अशा व्यक्ती व्यक्ती पडल्या असताना पोलिसाचं काय भीती वाटते असं म्हणतात, परंतु पोलीस लोक आपलं सहकार्य करत असतात. मी सदर व्यक्ती माझ्या ॲम्ब्युलन्समध्ये सरकारी दवाखान्यात आणून टाकले असता त्या व्यक्तीची तपासणी करून डॉक्टर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शशांक शिंदे यांनी या व्यक्तीस मृत घोषित केले. नंतर आम्ही पोस्टमार्टम रूममध्ये टाकून त्या व्यक्तीची संपूर्ण माहिती पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना दिली असून त्याचा तपास लागलेला आहे. त्याचे नाव दादा राम माने, वय पन्नास, मिलिंद नगर येथील असून ते आता पुढील तपास पोलीस करत आहेत. ओके.